आपल्या आजूबाजूला अशी अनेक माणसं असतात जी तोंडावर गोड बोलतात, पण प्रत्यक्षात मात्र खोटं बोलत असतात. समोरची व्यक्ती तुमच्याशी खरं बोलते की खोटं हे कसं ओळखायचं? मानसशास्त्र सांगतं की माणूस शब्दांनी खोटं बोलू शकतो, पण त्याचा चेहरा कधीच खोटं बोलत नाहीत. आज आपण अशा 5 बदलांबद्दल जाणून घेणार आहोत जे खोटं बोलणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर लगेच दिसतात. 1. नजरेला नजर न भिडवणे. खोटं बोलणारी व्यक्ती सहसा तुमच्या डोळ्यात बघून बोलणं टाळते. तिला भीती वाटते की जर तिने तुमच्या डोळ्यात पाहिलं तर तिचं खोटं पकडलं जाईल. बोलताना जर कोणी वारंवार इकडे तिकडे किंवा जमिनीकडे बघत असेल तर समजून जा की ती व्यक्ती काहीतरी लपवत आहे. 2. वारंवार नाकाला हात लावणे. हे ऐकून तुम्हाला नवल वाटेल, पण खोटं बोलताना माणसाच्या नाकाला थोडी खाज सुटते किंवा तिथल्या नसांमध्ये हालचाल जाणवते. जर बोलताना एखादी व्यक्ती वारंवार आपल्या नाकाला स्पर्श करत असेल किंवा नाक चोळत असेल तर ती मनातल्या मनात एखादी खोटी गोष्ट रचत असण्याची दाट शक्यता असते. 3. ओठ चावणे किंवा तोंड झाकणे. खोटं बोलताना माणसाला आतून थोडा ताण येतो, ज्यामुळे त्यांचं तोंड कोरडं पडतं. अशावेळी ती व्यक्ती वारंवार आपले ओठ चावते किंवा ओठांवरून जीभ फिरवते. काही लोक तर खोटं बोलताना नकळतपणे आपल्या तोंडावर हात ठेवतात, जणू काही त्यांना ते खोटे शब्द बाहेर येण्यापासून रोखायचे असतात. 4. पापण्यांची जलद हालचाल. जेव्हा आपण खरं बोलतो तेव्हा आपल्या डोळ्यांच्या पापण्यांची हालचाल स्थिर असते, पण खोटं बोलताना मेंदूवर ताण येतो आणि त्यामुळे डोळ्यांच्या पापण्यांची उघडझाप वेगाने होऊ लागते. जर समोरच्या व्यक्तीच्या पापण्या खूप वेगाने हलत असतील तर समजा की ती तिच्या मनात काहीतरी वेगळंच चाललंय. 5. बनावट हसू. खोटं बोलणारी व्यक्ती जेव्हा हसते तेव्हा तिचं हसू फक्त ओठांपर्यंत असतं. खरं हसू हे डोळ्यांपर्यंत पोहोचतं आणि डोळ्यांच्या कडापाशी बारीक सुरकुत्या पडतात. जर एखाद्या चेहऱ्यावर फक्त ओठांची हालचाल दिसत असेल आणि डोळे निर्विकार असतील तर ते हसू बनावट आहे हे ओळखा. तर मित्रांनो, या साध्या खुणा वापरून तुम्ही समोरच्यांचं खोटं सहज पकडू शकता. तुम्हाला असा अनुभव कधी आला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच मनातील गोष्टींसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.